मच्छीमार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. palghar जिल्ह्याला समुद्राचा मोठा किनारा लाभला आहे. अनेक स्थानिकांचा मच्छीमारी हा प्रमुख व्यवसाय आहे. हवामान बदल व त्यामुळे वारंवार घडणाऱ्या अतिविषम हवामानाच्या घटना तसेच समुद्रातील वाढते प्रदूषण यामुळे समुद्रातील माशांच्या संख्येत मोठ्या प्रमाणावर घट झाली आहे. यामुळे मासेमारी करणाऱ्या पारंपरिक मच्छीमारांची आर्थिक परिस्थितीमुळे उपासमारीची वेळ आली आहे. मत्स्य दुष्काळ, मासेमारी बंदीचा कालावधी, सवलतीच्या दरातील डिझेलचा अपुरा पुरवठा, पर्ससीन व एल ई डी बोटींचे वाढते आक्रमण, जेटीची कमतरता, गस्ती नौका, वाढवण बंदर अशा अनेक प्रश्नांच्या गर्तेत मच्छीमार अडकला आहे. याबाबत मुरबे येथील मच्छीमार बांधवांची नेमकी काय भूमिका आहे ते आता आपण पाहूयात.
तुमचं नाव?
प्रशांत.
या ठिकाणी जी समुद्रात एल ई डी आणि पर्सेसिन नौकेद्वारे जी मासेमारी होते त्याबाबत काय सांगाल?
ती सरकारने बंदच कर करायला पाहिजेत, कारण त्याच्यामुळे जो लहान जीव असतो तो मारला जातोय आणि त्याच्यावर आता जर लहान जीवच इकडे वाढला नाही तर आम्ही आमची उपजीविका काय होईल?
छोटे छोटे मच्छीमार.
त्याच्यामुळे तर मच्छीमारी संपत चालले, तर ते बंद करायला पाहिजे.
आणि जो डिझेल परतावा असतो त्याबाबत काय सांगाल?
आता कितीतरी वर्ष झाले आहेत की डिझेल परतावा त्यांनी जे एन सी डी सीचे बोटे आहेत त्यांचे ते तिकडनंच वाजवून घेतात आणि जे आमच्या गावच्या ज्यांच्या मालकीच्या बोटे आहेत त्यांचे पण त्यांनी अडवून ठेवलेत. म्हणजे जे सरकारी आहेत ते तुम्ही घ्या, पण जे मालकी आहेत त्यांचं तर द्या, त्यांचं पण भेटत नाही. कितीतरी वर्ष, तीन तीन चार चार वर्ष झाली की आम्हाला परतावा सुद्धा भेटत नाही.
याकडे गंभीरतेने लक्ष द्यायला पाहिजे सरकारने.
सरकार.
अ, समुद्रात जो मत्स्य दुष्काळ पडतोय त्याबाबत काय सांगाल?
त्याबद्दल असं सांगणार मॅडम, कारण की इकडे आमच्या साईडला एम I D C आलेले आहे. एम I D सीचं प्रदूषित पाणी आहे ना, थेट समुद्रात जातो. त्याचं कारण काय असते की तो पाणी जर समुद्रात गेलं तर ते जीवजंतू असतात ते नष्ट होतात, मग त्याची वाढ होत नाही, तर पुढे येणारा संकट हा मच्छीमारांवर येतो. पण त्याचा परिणाम यांना लो या लोकांना जाणवत नाही, कारण की ते तिकडे ऑफिसात बसून ते मिटिंग करतात, पण इकडे क्रियाशील मच्छीमार आहे तो तिकडे समुद्रात जाऊन लाटा लाटामध्ये जातो, मग खोल समुद्रात जाऊन ती मासेमारी करतो. तेव्हा कसं मच्छी आणतात ते त्यांनाच माहिती आहे, कारण की त्यांना आजपर्यंत त्याचा काहीच परिणाम म्हणजे भोगायला लागला नाही. आज आज आजपर्यंत आम्ही जोपर्यंत मासेमारीवर जगत होतो तोपर्यंत आमचं कुशल जिंदगी होती, पण आता इकडे एम I D C आल्यामुळे सर्व मच्छीमार लोकांची वाट लागून गेलेली आहे आणि आम्हाला भरपूर आजार होत चाललेले आहे. त्यामुळे कृपया करून आपण सर्वांनी त्याला सपोर्ट करावं आणि ती त्यांच्यावर कारवाई करावी असं मला वाटते.
मासेमारी बंदीच्या कालावधीबाबत काय सांगाल?
मासेमारी बंदी म्हणजे आज जेव्हापासून एक ऑगस्ट चालू झाले, एक ऑगस्ट ते एकतीस जुलै एक एकतीस जूनपर्यंत तो तेव्हापासून मच्छीचे म्हणजे वाटच लागले. तर सरकारला एक विनंती आहे अशी की पंधरा मे ते पंधरा ऑगस्ट झाल्या पाहिजे, कमीत कमी तीन महिने तरी नव्वद दिवसाचा कालावधी मच्छी मारण्यासाठी ठेवावा पाहिजे, अशी विनंती आहे.
नव्वद दिवसाचा गॅप पाहिजे.
समुद्रात जे वाढतं प्रदूषण आहे त्याचा मासेमारीवर काय परिणाम होतो?
जे केमिकलचं पाणी जो एम I D सीमधून सोडतोय, आता या मे महिन्यात कसं जी मच्छी असते ती प्रजनन करण्यासाठी किनाऱ्यावर येते, ते किनाऱ्यावर किनाऱ्यावर आता येतच नाहीये आणि जे केमिकल आहे तो संपूर्ण आता समुद्रातच सोडायला लागलेत त्यांनी, म्हणून मच्छीमारी ढासळत चालली.
मला तरी असं वाटतं मॅडम की एम I D सीची क ज्या कंपन्या आहेत ना ते केमिकलयुक्त आहेत, त्यांच्या ई टी पी लाईन बनवलेल्या आहेत, पण ते ई टी पीमधून पाणी जरी सोडत असतील तरी त्याच्यात भरपूर केमिकल असतं, म्हणजे प्रमाण जास्त असतं त्याच्यात. कारण की इकडचे वरच्या वरचे जे अधिकारी आहेत ना त्यांच्याकडे त्यांना मोबदला दिला जातो आणि इकडचे जे स्थानिक आहेत ना ते कितीही विरोध करो किंवा कितीही त्यांच्याकडे उपासना करो, काहीही करो, पण ते त्यांच्याकडे दुर्लक्षच करतात. का मॅडम? याचा एकच एक एकच पर्याय आहे मला तरी वाटते की वरचा दबाव कुठून तरी काळा बाजार होत आहे म्हणून या गोष्टी वारंवार घडत आहे असं मला निदर्शनात येते मॅडम. आम्ही पुन्हा पुन्हा लक्ष देऊन आणि वरती कंप्लेंट करून सुद्धाही या गोष्टी वारंवार होतात, म्हणजे याच्याकडे दुर्लक्ष पूर्णपणे केलं जातं किंवा कुणाच्या तरी दबावामध्ये या गोष्टी होत होतात असं मला वाटते.
त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातोय.
गस्ती नौकांबाबत काय सांगाल?
गस्ती नौका इकडे आमच्या बाजूला ठेवतच नाही, ते मुंबई आणि डहाणू इकडेच असतात. आणि गस्ती नौकेचं कसं आहे की ज्या पर्सेसिंग नेटवाले ज्या बोटी आहेत त्या त्यांना अधिकार दिलाय की ते बारा नॉटिकलच्या आतमध्ये नाही आहे, त्या इकडे येऊन मासे मारून, घोळ मारून, का कोते मारून घेऊन जातात, तरी त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातंय.
आतमध्ये नाही, सहा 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 सहा.
कारण का तर ते ज्या मोठ्या बोटी असतात पर्सेसिंग नेटवाल्या, ते बोटीमध्ये पैसे ठेवतात आणि तिकडनं जे जो आपले कस्टमर कस्टम ऑफिसर असतात किंवा त्यांच्या बोटी असतात त्यांना ते पैसे सुद्धा देतात आणि तिकडनं सुटून जातात. त्यांना काय आपल्या आपल्या इकडचं कोण जातो का तिकडे? नाही आहे. आपण इकडनं बघतोय बारा नॉटिकलच्या आत जे बोटी असतात आपल्या आमच्या छोट्या, ते त्यांच्याजवळ गेल्यानंतर ते अंगावर येतात, म्हणजे आपल्या बोटी बुडतील म्हणून आपण ज्या छोट्या बोटी आहेत त्या पळतात, असं आहे.
palghar जिल्ह्यात घटलेल्या मत्स्य उत्पादनामुळे पारंपरिक पद्धतीने मासेमारी करणारा मच्छीमार बांधव वेगवेगळ्या समस्यांच्या जाळ्यात सापडल्याचे चित्र आहे. गेल्या काही वर्षात मासेमारीचा अतिरेक होत आहे. त्याचबरोबर पर्ससीन व एल ई डी मासेमारी पद्धतीने मत्स्य उत्पादनावर विपरीत परिणाम होत आहे. मासेमारी व्यवसायावर रोजगाराची मोठी साखळी अवलंबून आहे. शिवाय बोटींच्या दुरुस्तीसाठी तसेच इंधनासाठी घेण्यात येणाऱ्या कर्जाची परतफेड न झाल्याने मच्छीमार बांधव कर्जबाजारी झाले आहेत. एकंदरीत येथील मच्छीमार समाज हा उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Live सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.